आजचा नाश्ता दिसायला जेवढा मस्त आहे तेवढाच खाण्यासाठी खूपच खमंग, बनवायला खूप सोपी असं आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी तुम्ही केव्हाही बनवू शकता आणि सगळ्यांना आवडणारी असेल. तर बाऊलमध्ये एक वाटी जाडे पोहे दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जेवढे जाडे पोहे आहेत तेवढाच रवा घ्यायचा आहे. दोन चमचे बेसन पीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स झाल्यानंतर एका मिनटापर्यंतच हे मुरू द्यायचं आहे. एका मिनटामध्ये छान असं हे भिजल्या जाते. हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर हे झालेलं असलं पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला पालक, बारीक चिरलेली कोथिंबिरी, खिसलेला कांदा चिरून घेतला तरीही चालेल, खिसलेली पत्ताकोबी, कुटलेली लाल मिरची, जिरं, चवीनुसार मीठ, थोडंसं अद्रक खिसून घालायचं. जर घरात क अजून काही भाज्या असतील त्याही घातल्या तरीही चालेल. चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आणि छान असं मिक्स करायचं. आता यामध्ये पाणीही घालायचं नाही. मिक्स झाल्यानंतर त्याचे हव्या त्या आकाराचे वडे हे बनवून घ्यायचे. गॅसवर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यावर हे वडे टाकून द्यायचे आणि थोडं थोडं तेल टाकून उलट पुलट करून दोन्ही बाजूनी मस्त लालसर खमंग खरपूस असे हे भाजून घ्यायचे. आता या ठिकाणी तुम्ही तळून घेतले तरीही चालेल. आता हे करत असताना गॅसची फ्लेमही मीडियम ठेवायची, म्हणजे आतमध्येही छान असे हे भाजल्या जातील. तर पाहू शकता इतके लालसर होईपर्यंत हे बनवून घ्यायचे आणि नंतर काढून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने सगळे वडे मी बनवून घेतलेले आहेत. आता वरून मस्त असे कुरकुरीत झाले आणि आतमध्येही छान असे झालेले आहेत. बनवायला तर खूप सोपी अशी ही रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही केव्हाही बनवू शकता आणि खाण्यासाठी तेवढीच खमंग मस्त. एकदा जर खाल्ली तर आठवड्यातून दोन तीन वेळेस तुम्ही सहज ही रेसिपी बनवसाल. कशी वाटली कमेंट्स करा.